ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते गंगाधर वडणे यांना तुफानातील दिवे पुरस्कार काय मिळ पुरस्कार मिळाल्याबद्दल तुम्हाला काय प्रतिक्रिया वाटते, काय वाटतं तुम्हाला?
जय भीम. मी गंगाधर कोंडीबा वडणे, राहणार आंबेडकर नगर, नांदेड. नुकताच मला तुफानातले दिवे हा पुरस्कार आयोजक संजय निवडंगे यांनी जाहीर केलेला आहे. खरं तर हा पुरस्कार मला फार पूर्वी मिळायला पाहिजे होता, पण उशिरा का होईना आयोजकांनी माझी दखल घेतलेली आहे. मी लहान असताना वय वर्ष बहात्तर, त्यावेळेस दहा दहा वर्षाचा मी असेल, त्या काळी एक बालकलाकार म्हणून मग ते जमदाडे, भीमरावजी जमदाडे, पी एन जमदाडे हे जे काही कवी होते त्यांची एक भजन पार्टी होती. त्या पार्टीमध्ये मी बालकलाकार म्हणून गीत गायचा. बाबासाहेबांच्या गीताची मला आवड होती. त्या कालखंडामध्ये वामनदादा कर्डक यांची पहिल्यांदा भेट झाली. वामनदादा कर्डकची भेट म्हणजे माझं आयुष्यातली ते एक सोनेरी एक घटना म्हणावी लागेल. मी भाग्यवान आहे, कारण वामनदादा कर्डक, दलितानंद बाबा, तबला मास्टर भिवा नवघडे, गायक शंकर तारू आणि माझे मित्र बालपणचे संजयजी चित्ते, हे सर्व आम्ही एका जागी त्या ठिकाणी वामनदादाला भेटण्यासाठी गेलो असताना हे त्या काळी जे देवदास पंडित नावाचे गायक नवतरुण भारीचे गायक होते. त्याच काळामध्ये कमळ फोटो स्टुडिओ म्हणून नांदेड जिल्ह्यामध्ये असताना आम्ही एक ग्रुप फोटो त्या ठिकाणी वामनदादासोबत घेतला आणि वामनदादाला पहिल्यांदा पाहिल्याच्या नंतर मनामध्ये एक ऊर्जा निर्माण झाली आणि मग ते गीताला तिथून मी सुरुवात केली. वामनदादाचा जो काही त्याग आहे या सांस्कृतिक भागामध्ये तेवढा त्याग कुण्याही कवीचा नाही. वामनदादा म्हणजे आंबेडकरी चळवळीची एक नाळ म्हणावी लागेल, कारण वामनदादा <coughs> गीत लिहित असताना ज्या ज्या पद्धतीनं घडामोडी चळवळीमध्ये झाल्या अशा पद्धतीचे गीतं त्यांची होती. एका काळात हरेंद्र नावाचे जे काही कवी होते त्यांचं गीत होतं पहा पहा मंजुळा माझ्या भीमरायाचा मळा, आणि मग त्याची कटिंग म्हणून वामनदादांनी जेव्हा, कारण ते काळ हा भरभराटीचा चळवळीचा होता आणि नंतरची जी चळवळीला जे काय अवकळा सुरू झाली त्याच वेळेस वामनदादा लिहितात, कोण राखील आता भीमाचा मळा, वाळूनी चालला उभा जोंधळा, माल करपून जाता इथे कोवळा, मोठ सोडून बसला गडी बावळा, पाणी देणारा येथे जथा लुळा पांगळा, कोण राखील आता भीमाचा मळा, हे जे काही गीत प्रसारित झालं. पुढे अनेक गीतं वामनदादांनी चळवळीला पोषक अशी गीतं दिली. त्याच्यानंतर एक कवाली म्हणून एक उदयास आली, पैदा हो तो भीम सा नर पैदा हो, एक नया आंबेडकर पैदा हो, सर झुकाने वाले तेरा सर क्या है, तेरे सर में भीम का सर पैदा हो. असे अनेक गीतं, शेकडो गीतं वामनदादाची या महाराष्ट्रामध्ये ते प्रसारित झाली आणि त्याच गीतावर प्रसार आणि प्रचार करण्यासाठी आमच्यासारखे कलावंत त्या जोमाने कामाला लागले. आणि त्या काळामध्ये वामनदादा म्हणजे टेलिव्हिजन होते. बाबासाहेबांचे जे काही ग्रामीण भागेपर्यंत गीतं पोचली, चळवळ त्यांनी बाबासाहेबांच्या गिना गाण्याच्या माध्यमातून मांडली. असे अनेक गीतं वामनदादाचे प्रसंग मला सांगता येतील. त्यात होते त्यापर्यंत ज्या ज्या वेळेस नांदेड जिल्ह्यामध्ये रविचंद्र हडसनकर यांच्या घरी ते यायचे आणि आंबेडकर नगरमध्ये <coughs> कवी बाबन वाघमारे यांच्या घरी ते वास्तव्याला राहायचे. म्हणून आम्हाला जवळीक असल्यामुळं आंबेडकर नगरमध्ये मी राह राहत असल्यामुळे मला वामनदादाच्या अनेक वेळा भेटी झाल्या. माझं गाणंही त्यानं ऐकलं. मी मी भाग्य समजतो त्यांना. मला ते नेहमी नांदेडमध्ये आल्याच्यानंतर मला ते बोलून घ्यायचे आणि म्हणायचे की एक गाणं माळावरची माती बोले हे गीत त्यांच्या आवडीचं होतं, त्याने लिहिलेलं होतं, ते मला गीत वारंवार ते गायला लावायचे. नंतर ललकार बाबू यांच्या माध्यमातून मी क्लोज रिलेशन वामनदादासोबत गेलो आणि असे अनेक प्रसंग मला सांगता येतील. कारण या या ठिकाणी जे संजय निवडंगेने माझी दखल घेतली, मी त्यांचा आभारी आहे.
प्रतिक्रिया सांगा सर.
कारण हा मोठा पुरस्कार आहे तुफानातले दिवे, कारण एकतीस तारखेला त्याचं वितरण होणार आहे. तेव्हा मी एवढंच आवाहन करेल सर्व नांदेडची जनतेला की त्या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहून त्या कार्यक्रमाची शोभा वाढवावी. जय भीम.